स्कॉटलंड यार्डचा इन्स्पेक्टर लेस्ट्रेड यानं संध्याकाळच्या वेळी आम्हाला सहज येऊन भेटावं यात काहीच नाविन्य नव्हतं. उलट शेरलॉक होम्सला अशा भेटीगाठी हव्याच असायच्या, कारण त्यामुळे पोलीस मुख्यालयामध्ये घडणाऱ्या घडामोडींची त्याला माहिती मिळायची. लेस्ट्रेडनं आणलेल्या या बातम्यांचे सगळे तपशील अगदी काळजीपूर्वक ऐकायला होम्सला खूप आवडायचं, कारण या बातम्यांवरून पोलीस कोणत्या गुन्ह्यांचा शोध घेण्यात व्यस्त आहेत ते त्याला कळायचं. या संभाषणात स्वतः काहीही भाग न घेता तो क्वचितच आपल्या ज्ञानानुसार आणि प्रचंड अनुभवानुसार काही सूचना द्यायचा अथवा सुगावे देण्यास तत्पर असायचा. आज संध्याकाळी लेस्ट्रेडबरोबर हवामान आणि वर्तमानपत्राबद्दल बोलून झालं होतं. लेस्ट्रेड गप्प बसून सिगार ओढत राहिला. होम्सनं त्याच्याकडे तीक्ष्ण नजरेनं पाहिलं. काही लक्षणीय घडलं आहे का? त्यानं विचारलं. नाही मिस्टर होम्स, काही खास नाही. अगदी किरकोळ बाब आहे. तरीही मला त्याबद्दल सांग. लेस्ट्रेड हसला. अहो मिस्टर होम्स, माझ्या मनामध्ये जे काही चालू आहे ते तुमच्यापासून लपवण्यात काहीच अर्थ नाही. मात्र ही घटना इतकी येडपट आहे की तुम्हाला याबद्दल सांगू की नको असा मी विचार करतोय. एकीकडे ती क्षुल्लक वाटत असली तरीही ती विचित्र आहे यात मात्र शंका नाही. तुम्हाला असल्या सरळसूट नसलेल्या गोष्टीमध्ये फार रुची असते हे मला माहीत आहे, पण माझ्या मते ही घटना आपल्यापेक्षा जास्त करून वॉटसन यांच्या अखत्यारीत येते. एखादा आजार? मी विचारलं. तसं बघायला गेलं तर वेडेपणा, अगदी विक्षिप्त वेडेपणा. तुम्हाला खरंही वाटणार नाही की आजच्या या जमान्यामध्ये कोणाला तरी नेपोलियन बोनापार्टबद्दल इतका राग असेल की तो त्याचा दिसेल तो पुतळा फोडत सुटलाय. होम्स खुर्चीत रेरला. हे काही माझं काम नाही. तो म्हणाला. बरोबर, तेच तर मी म्हणतोय. पण जेव्हा हा माणूस स्वतःच्या मालकीचे नसलेले पुतळे फोडण्यासाठी दुसऱ्याच्या घरामध्ये चोऱ्या करतो, तेव्हा त्या प्रकरणातून डॉक्टर बाहेर पडतो आणि पोलिसांचं काम सुरू होतं. होम्स परत ताठ बसला. चोरी? ही फारच रंजक आहे. मला सगळी माहिती नीट सांग. लेस्ट्रेडनं आपली नोंदवही बाहेर काढली आणि त्यातल्या काही पानावर नजर फिरवून स्वतःची स्मरणशक्ती ताजीतवानी केली. पहिली घटना 4 दिवसांपूर्वी घडली, तो म्हणाला. केनिंग्टन रोडवर असलेल्या मॅट्स हडसन यांच्या चित्रांच्या आणि पुतळ्यांच्या दुकानामध्ये. दुकानाच्या दर्शनी भागातून त्याचा सहाय्यक थोड्या वेळासाठी आत गेला होता, तेव्हा अचानक त्याला धाडकन आवाज आला. गडबडीनं तो परत आला तर त्याला नेपोलियनचा प्लास्टरचा एक अर्धपुतळा जमिनीवर चकनाचूर होऊन पडलेला दिसला. हा पुतळा दुकानामध्ये इतर काही कलाकृतींसोबत विक्रीसाठी मांडून ठेवलेला होता. तो सहाय्यक लगेच रस्त्यावर धावला. रस्त्यावरच्या अनेक चालणाऱ्या लोकांनी त्याला सांगितलं की त्यांनी एका माणसाला दुकानातून बाहेर पडताना पाहिलं. त्याला मात्र कुणीही दिसलं नाही किंवा त्या बदमाशाला ओळखण्यासाठी एखादी खूणही मिळू शकली नाही. ही बहुतेक रस्त्यावरच्या एखाद्या मवाल्यानं केलेली तोडफोडीची घटना असावी आणि अशा घटना अधूनमधून घडतच असतात, म्हणून त्याची नोंद त्या प्रभागातल्या हवालदाराकडे करण्यात आली. त्या प्लास्टरच्या पुतळ्याची किंमत काही शिलिंग इतकीच होती आणि संपूर्ण घटना इतकी बालिश होती की त्या माणसाचा काही शोध घेण्याची आवश्यकता जाणवली नाही. मात्र दुसरी घटना गंभीर आणि वेगळी होती. ती काल रात्री घडली.
मॉर्स हडसनच्या दुकानापासून काही यार्डाच्या अंतरावर डॉक्टर बर्निकॉट नावाचे सुप्रसिद्ध वैद्यकीय व्यावसायिक राहतात. टेम्सच्या दक्षिणेला त्यांच्याइतका यशस्वी डॉक्टर कुणीही नाही. त्यांचं घर आणि मुख्य दवाखाना केनिंग्टन रोडला आहे. पण आणखी एक शस्त्रक्रियागृह आणि छोटा दवाखाना 2 मैलावर असलेल्या ब्रिक्स्टन रोडवर आहे. हे डॉक्टर बर्निकॉट नेपोलियनचे निस्सीम चाहते आहेत आणि फ्रेंच सम्राटावर आधारित पुस्तकं, चित्रं आणि स्मृतिचिन्ह यांनी त्यांचं घर पूर्णपणे भरलेलं आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी मॉर्स हडसनकडून डेव्हिड या फ्रेंच शिल्पकाराने बनवलेल्या अर्धपुतळ्याच्या 2 प्रतिकृती विकत घेतल्या. यापैकी एक त्यांनी केनिंग्टन रोडवरच्या घरामधल्या दिवाणखान्यामध्ये ठेवली होती आणि दुसरी लोअर ब्रिक्स्टनच्या शस्त्रक्रियागृहात शेकोटीजवळ ठेवली होती. आज सकाळी जेव्हा बर्निकॉट उठून बाहेर आले तेव्हा त्यांना समजलं की आदल्या रात्री त्यांच्या घरामध्ये चोरी झालेली आहे. पण दिवाणखान्यामधल्या त्या प्लास्टरच्या पुतळ्याव्यतिरिक्त काहीही नेलेलं नव्हतं. तो पुतळा बाहेर नेऊन बागेच्या भिंतीवर आपटून फोडण्यात आला होता. भिंतीखाली त्याचे मोडलेल्या प्लास्टरचे तुकडे सापडले. होम्सनी आपले हात जोडले. तो म्हणाला, हे फारच रहस्यमयी आहे. आणि तो खुर्चीमध्ये रेलून बसला. तुम्हाला हे ऐकून मजा वाटेल असं वाटलंच होतं, पण मी अजून शेवटपर्यंत पोहोचलेलो नाही. 12 वाजता डॉक्टर बर्निकॉट यांची एक निर्धारित शस्त्रक्रिया होती. तिथे पोचल्यावर त्यांची काय अवस्था झाली असेल याची फक्त कल्पनाच करता येऊ शकते.
कारण रात्री तिथलीही एक खिडकी उघडली गेली होती आणि त्या दुसऱ्या पुतळ्याचे फोडलेले अवशेष खोलीभर पसरलेले होते. तो पुतळा जिथं ठेवला होता तिथेच त्याचा चुराडा केला होता. या दोन्ही घटनांमध्ये गुन्हेगार अथवा तो चक्रम माणूस कोण आहे याचा सुगावा लागू शकेल असं आम्हाला काहीही सापडलं नाही. मिस्टर होम्स, आता मी सगळे मुद्दे तुम्हाला सांगितलेले आहेत. हे फारच अनोखं आणि विक्षिप्त, होम्स म्हणाला. डॉक्टर बर्निकॉटकडे असलेले दोन्ही अर्धपुतळे मॉर्स हडसनच्या दुकानामध्ये तोडफोड झालेल्या अर्धपुतळ्याची हुबेहूब नक्कल होती का? हो, ते सगळे एकाच साच्यातून बनवले होते, लेस्ट्रेड ठासून म्हणाला. या मुद्द्यावरून हे आपोआपच स्पष्ट होते की हा पुतळे फोडणारा माणूस नेपोलियनबद्दल कसलाही सर्वव्यापी द्वेष बाळगत नाही. अख्ख्या लंडनमध्ये असलेल्या या सम्राटाच्या शेकडो पुतळ्यांची संख्या पाहता या स्वैराचारी मूर्तिभंजकानं एकाच पुतळ्याच्या तीन प्रतिकृती फोडल्या आहेत. हा योगायोगच अविश्वसनीय आहे. अख्ख्या लंडनमध्ये असलेल्या या सम्राटाच्या शेकडो पुतळ्यांची संख्या पाहता या स्वैराचारी मूर्तिभंजकानं एकाच पुतळ्याच्या तीन प्रतिकृती फोडल्या आहेत. हा योगायोगच अविश्वसनीय आहे. होम्सचं चिंतन सुरू झालं. हो, मी पण तुमच्यासारखाच विचार केला, लेस्ट्रेड म्हणाला. पण हेही लक्षात घ्या, लंडनच्या या भागामध्ये मॉर्स हडसन हा पुतळ्याचा एकमेव विक्रेता आहे. हे तिन्ही पुतळे त्याच्या दुकानामध्ये कितीतरी वर्षापासून होते. म्हणजे तुम्ही म्हणत असाल की लंडनमध्ये शेकडो पुतळे असले तरी या भागामध्ये केवळ हे तीनच पुतळे असण्याची शक्यता आहे. त्यामुळे एखादा स्थानिक नेपोलियन द्वेष्टा त्याच्यापासूनच सुरुवात करेल. डॉक्टर वॉटसन, तुम्हाला काय वाटतं?
मोनोमॅनिया नावाच्या वेडेपणाच्या काहीही शक्यता असू शकतात. त्याला काही बंधनं नाही, मी उत्तर दिलं. आधुनिक फ्रेंच मानसशास्त्रज्ञांनी इदे फिक्से म्हणजे फिक्स्ड आयडिया नावाचं एक लक्षण ओळखलं आहे. यामध्ये एखाद्या क्षुल्लक गोष्टीनंही झपाटून जायला होतं, मात्र ती व्यक्ती इतर वेळी अगदी सामान्य माणसासारखी वागत असते. नेपोलियनबद्दल ज्यानं प्रगाढ असं वाचन केलं आहे अथवा युद्धामुळे ज्याला पिढीजात द्वेष निर्माण झाला आहे, त्याच्या मनामध्ये असा इदे फिक्से तयार होऊ शकतो. त्याच्या प्रभावाखाली तो कसल्याही प्रकारचे अतिरेकी कृत्य घडवून आणू शकतो. हे स्पष्टीकरण पुरेसं नाही माझ्या परममित्रा, होम्स आपली मान हलवत म्हणाला. कितीही मोठा इदे फिक्से असला तरी आपल्या या गूढ मूर्तिभंजकाला हे पुतळे कुठे आहेत हे समजणं शक्यच नाही. मग यावर तुझं काय स्पष्टीकरण आहे होम्स? मी सध्या त्याचा विचार करत नाहीये. या माणसाच्या तऱ्हेवाईकपणामध्ये काही निश्चित संगती सापडते आहे का याचा मी अभ्यास करणार आहे. उदाहरणार्थ, डॉक्टर बर्निगॉटच्या दिवाणखान्यामध्ये मोठा आवाज झाला असता तर घरातले जागे झाले असते, म्हणून पुतळा बाहेर नेऊन फोडण्यात आला आणि दवाखान्यामध्ये कोणीही सावध होण्याची भीती नव्हती म्हणून तो पुतळा त्यानं तिथंच फोडला. खरं तर हे प्रकरण फार क्षुल्लक वाटत आहे, पण मी कधीच कुठलीही घटना क्षुल्लक मानत नाही. कारण मला आठवते, माझ्या काही अविस्मरणीय कामगिरी या अशाच फार उत्साहवर्धक सुरुवात नसणाऱ्याच होत्या. वॉटसन, तुला आठवत असेल अबेरनेटी कुटुंबाची घटना? ती घटना माझ्या लक्षात आली होती ती उन्हाळ्यातील एके दिवशी पालेभाजी लोण्यामध्ये कशी तरंगत होती त्यावरून.
म्हणूनच तीन पुतळे फोडणं याकडे निव्वळ हसून दुर्लक्ष करणं मला जमणार नाही. लेस्ट्रेड, या विलक्षण घटनेमध्ये घडणाऱ्या प्रत्येक नवीन घडामोडीबद्दल तू मला कळवत राहिलास तर मी तुझा फार आभारी राहीन. ज्या घडामोडीबद्दल माझ्या मित्रानं सांगून ठेवलं होतं ती घटना फारच लवकर आणि त्यानं कधीच कल्पना केली नसेल इतक्या दुर्दैवी स्वरूपात समोर आली. दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझ्या खोलीमध्ये आवरतच होतो, तितक्यात दारावर थाप पडली आणि होम्स आत आला. त्याच्या हातात एक तार होती. त्यानं ती मोठ्यानं वाचून दाखवली. ताबडतोब या 131 पीट स्ट्रीट, केन्सिंग्टन, लेस्ट्रेड. काय झालं असावं? मी विचारलं. माहीत नाही. काहीही असेल. पण मला संशय आहे की हा त्या पुतळ्याच्या कहाणीचाच पुढचा भाग असावा. तसं असेल तर हा आपला मूर्तिभंजक मित्र लंडनच्या अन्य भागामध्ये देखील आपली कामगिरी करायला लागलेला दिसतोय. वॉटसन, टेबलवर कॉफी ठेवलेली आहे आणि दारात टांगा आधीच बोलावून घेतलेला आहे. अर्ध्या तासात आम्ही लंडनच्या सर्वात गजबजलेल्या भागाच्या जरा पाठीमागे असलेल्या तरीही शांत असलेल्या पीट स्ट्रीटवर पोहोचलो. 131 हा पत्ता एका ओळीमध्ये असलेल्या सपाट सुस्थितीत मधल्या परंतु अजिबात भपकेबाज नसलेल्या एका घराचा होता. आम्ही पुढे जात असताना आम्हाला एका घरासमोर कुंपणाजवळ कुतूहलानं काहीतरी पाहत असलेली गर्दी दिसली. होम्सनं शीड वाजवली. बाप रे, इथे किमान खुनाचा प्रयत्न तरी झालेला आहे. लंडनचा संदेशवाहक देखील इथे थांबलाय म्हणजे तर नक्कीच.
त्या माणसाचे गोलाकार खांदे आणि उत्सुकतेनं पुढे येऊन पाहणारी मान हिंसेचं कृत्य दाखवते. खरंच ते फक्त एका मवाल्याचं काम होतं का? लंडनमध्ये नेपोलियन्सचे शेकडो पुतळे असताना त्याने हे तीनच पुतळे का बरं फोडले असावेत? लेस्ट्रेडने होम्सला का बोलावले असावे? खरंच तिथे नक्की काय घडले होते आणि ह्या घटनांबाबत शेरलॉक होम्स काय शोध लावतात? ह्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी आणि कथेचा पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.